राज्यातील सर्व गडकिल्ल्यांवरील अतिक्रमणं हटवली जाणार आहेत. एकतीस मे पर्यंत गडकिल्ल्यांच्या वरची अतिक्रमणं हटवली जाणार आहेत. अतिक्रमण विरोधामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. अतिक्रमण हटवण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांकडनं अतिक्रमणांची यादी मागवलेली आहे. एक फेब्रुवारी ते एकतीस मे पर्यंत टप्प्याटप्प्यानं अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. तर गडकिल्ल्यांच्या बाबत सरकारनं ही महत्त्वाची भूमिका मांडलेली आहे. गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण हटवली जाणार आहेत. एकतीस मे पर्यंत गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण हटवली जातील याबद्दलचा आदेश सरकारनं काढलेला आहे. अतिक्रमणाविरोधामध्ये मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय. अतिक्रमण हटवण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा गठीत करण्यात आल्याचं कळतंय. सरकारनं जिल्हाधिकाऱ्यांकडनं अतिक्रमणांची यादी सुद्धा मागवलेली आहे. एक फेब्रुवारी ते एकतीस मे पर्यंत टप्प्याटप्प्यानं ही अतिक्रमणं हटवली जावीत असे आदेश सरकारकडनं काढण्यात आलेले आहेत. राज्यामधल्या सर्व गडकिल्ल्यांच्या बाबत सरकारनं घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्याला अधिक माहिती देतात. सुशांत.
गुरु, आपण जर बघितलं असेल तर राज्यातील जे गडकिल्ले आहेत त्यावर अतिक्रमण झालेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि शिवप्रेमींची अशी मागणी होती की गडकिल्ल्यावर जे अतिक्रमण झालंय ते हटवावं आणि त्याची आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कुठेतरी गंभीर दखल घेतली आणि कुठेतरी आक्रमक पवित्रा जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. जी माहिती मिळते त्यानुसार एकतीस मे पर्यंत राज्यातील सर्व गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण जी आहे ती हटवली जाणार आहे आणि अतिक्रमण हटवण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली खरं तर समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि ही समिती जी आहे ती अकरा सदस्यीय समिती जी आहे ती नेमण्यात आली आहे. किल्ल्याच्या संरक्षणासाठी खरं तर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली असून एक फेब्रुवारी ते एकतीस मे पर्यंत टप्प्याटप्प्याने अतिक्रमण हटवण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि एकतीस जानेवारी पर्यंत सरकारने जिल्हाधिकाऱ्यांकडून अतिक्रमणाची ज्या ज्या गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी अतिक्रमण झालंय त्याची यादी देखील मागवलेली आहे. त्यामुळे कुठेतरी सरकार जे आहे ते हिंदुत्ववादी सरकार असल्याचा वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ही एक मोठी.
बर बर धन्यवाद सुशांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.